अर्चनाताई झाल्या त्या काय कुठं का आलं आणि गेलं पद कळतच नाही.
आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस आज आपलीकडे संपन्न पडलेली आहे. त्यानुसार टोटल आठ गण आहेत. त्या आठ गणांमध्ये आपल्याला आरक्षण सोडत करावयाची होती. त्याच्यामध्ये पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, म्हणजे चार महिला आणि इतर नऊ. तर याच्यामध्ये आठ गणामध्ये गराडे, दिवे, माळशिरस, बेलसर, भिवडी, वीर आणि कोळविहिरे आणि नीरा शिवतक्रार असे आठ गण आहेत. याच्यामध्ये आपण जे आरक्षण सोडत केलेली आहे आता व्यवस्थित आणि शांततेत पार पडली, कुठलीही हरकत न येता व्यवस्थित एकदम पार पडलेली आहे. याच्यामध्ये गराडेमध्ये सर्वसाधारण महिलेला हे सोडत गेलेली आहे आणि दिवे जे आहे याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी ही जागा गेलेली आहे. माळशिरस जे आहे ती सर्वसाधारण याच्यासाठी गेलेली आहे. तसंच बेलसर बेलसर जे आहे तेही सर्वसाधारणसाठी ही जागा गेलेली आहे. भिवडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसंच वीर येथे सर्वसाधारणसाठी जागा गेलेली आहे. कोळविहिरे येथे सर्वसाधारण सर्वसाधारण महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसंच नीरा शिवतक्रार इथे अनुसूचित जाती महिले महिला ह्याच्यासाठी ही जागा गेलेली आहे. एकूण संख्येनुसार ती फिक्स झालेली आहे. तर यावर्षी अशा प्रकारे आरक्षण सोडत शांततेत आणि विना तक्रार एकदम पार पडलेली आहे.
त्यांना दिले.
धन्यवाद. यांच्या पद्धतीने शक्य महिलेसाठी जाणार आहे,
आता ही चिठ्ठी सर्वसाधारण महिला कोळविहिरे.
सर्वसाधारण महिला.
हा, बस.
चला सभापती बोला. अतुल शेठ बोला की.
हा, काय नाही, काय नाही, शुभेच्छा आहेत आमच्या.
नाही.
लढ उद्याला.
दुसरा
म्हणजे महिलेची संख्या कोळी काकींची संख्या महिला निघाल्या.
थांबा जरा ते.
हे नाग सॉरी सर्वसाधारण महिला गराडे.
हे बाबा,
काय?
नाव बी टाकायचं.
हा आहे की तुमच्या मागेच आहे त्यांनी. पुरुष ओबीसी पुरुष सभापती सभापती.
चार पाच दोन काढ.
तेच आरक्षण आहे ना, चांगलं आरक्षण आहे का?
आता हे राहिलेल्या ज्या पाच आहेत
पंचायत समिती.
त्या अ, सर्वसाधारण आहे. त्याच्यामध्ये महिला आरक्षण आता आपल्याला काढावं लागेल दोन. एक ओबीसी झालं, एक अनुसूचित जाती झालं आणि अ, एक आता आपल्याला दोन आपल्याला काढावे लागतील. दोन काढा, म्हणजे चार झाल्या, पन्नास टक्केचा कोटा.
काय?
महिला चार, आठ मधल्या पन्नास टक्के म्हणजे चार. हा, येस.
अरे आपल्याकडे महिला प्रोडक्शन काय गॅरंटी नाही.
मग उरलेले तीन असतील ते.
भिवडी हे स- नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी, दिवे हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, गराडे हे अ, सर्वसाधारण महिलासाठी आणि कोळवीर हे सर्वसाधारण महिलासाठी आणि उर्वरित माळशिरस, बेल अ, बेलसर आणि वीर हे सर्वसाधारणसाठी.
महिला, ओबीसी महिला, ओबीसी महिला नाही ओपन. नाही नाही, ओपन ओपन आहे.
चहा काय आला नाही बरं का?
नाही नाही,
कुठून कुठून कुठल्या अमृततुल्य म्हणून पाहिलं?
नाही, आता आपण मध्य.
नाही.